समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या शहरात प्रचार धुमधडाक्यात सुरू आहे. भारतीय जनता पक्षाने भाजप आपले संपूर्ण लक्ष मतदारांशी थेट संवाद साधण्यावर केंद्रित केले आहे. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सोनाली सागर नलवडे यांच्यासह सर्व प्रभागातील उमेदवारांनी आपल्या प्रचाराला गती दिली आहे. प्रभाग क्रमांक आठ मधील भाजपचे अधिकृत उमेदवार अमृता उदय येसुगडे आणि विक्रम पांडुरंग कुंभार यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. त्यांनी आपल्या समर्थकांसह घर टू घर प्रचार मोहीम सुरू केली आहे. या भेटीदरम्यान उमेदवारांकडून भाजप सरकारने नागरिकांसाठी राबवलेल्या महत्त्वाच्या योजनांचे महत्त्व मतदारांना पटवून दिले जात आहे. लाडकी बहीण योजना आणि पीएम किसान योजना यांसारख्या विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून पक्षाने केलेल्या कामावर भर देण्यात येत आहे. उमेदवारांच्या या प्रयत्नांना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, ज्यामुळे भाजपच्या गोटात उत्साहाचे वातावरण आहे. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सोनाली सागर नलवडे यांनी देखील सर्व उमेदवारांच्या साथीने आपल्या प्रचाराला धार आणली आहे. त्या प्रत्येक प्रभागात भेटी देत असून पक्षाचा विकास आणि पारदर्शक कारभाराचा अजेंडा मतदारांसमोर ठेवत आहेत. एकंदरीत पलूस नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजपच्या सर्व उमेदवारांनी जनसंपर्क आणि सरकारी योजनांच्या आधारावर प्रचार जोरदारपणे सुरू ठेवला आहे.
महिलांसाठी पण आपण इथं काहीतरी उद्योग व्यवसाय चालू केला पाहिजे, त्यासाठी सुद्धा प्रयत्न करण्यात येईल आणि त्यासाठी जनतेने माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. अशी.
नमस्कार, माझं नाव विक्रम पांडुरंग कुंभार. मी प्रभाग आठमध्ये उभा राहिलेला आहे नगरसेवक म्हणून. इथं सोनाली सागर नलवडे यांच्या नगराध्यक्षपदी मी यांच्या अ, अमृता उदय येसुगडे आणि आम्ही याच्या प्रभाग आठमध्ये उभा राहिलेलो आहे. इथं लोकांची गटाराची, रस्त्याची समस्या खूप अ, प्रमाणात मोठी आहे. इनामपट्ट्या साईडला लोकांना रस्ते जाण्यासाठी नाही आहेत. पावसाळ्यात लोकांची सगळी दुर्व्यवस्था होत आहे. त्यांनी लोकांना आम्हाला तिथलं बऱ्याच लोकांनी लाईटीचे खांब त्यांच्या घरावरनं गेलेले आहेत किंवा त्यांच्या रस्त्याच्या खूप सु- समस्या आहेत. त्याच्यासाठी आम्हाला काम करण्याची बी जे पी यांनी संधी दिलेली आहे आणि आम्ही.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.